श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे की गुरुचरित्र पारायणास आपण का बसायला पाहिजे आणि गुरुचरित्र पारायण कसे वाचावे. आत आपल्या जवळच्या दिंडोरी प्रणित सगळ्याच केंद्रामध्ये नऊ तारखेपासनं दत्त सोहळा म्हणजेच दत्त महाराजांचे पारायण श्री गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात होत आहे. आपण सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. पण लाभ घेण्याच्या आधी आपल्याला त्याचे अनुभव आणि अनुभूती तर आपल्याला माहीत आहेच. एक व्हिडिओ पण टाकलेला आहे, तो बघून घ्या. ते अनुभव आणि अनुभूती तर येतातच, पण आपण का वाचायला पाहिजे आणि आपण ते कसे वाचायला पाहिजे याबाबत थोडक्यात माहिती आज आपण बघणार आहोत. तर अडचणी, संकटे, चिंता ही सर्व जणांनाच असते. पण मग काय माझे नशीबच खराब आहे असेच बोलत राहायचे. साधे एक उदाहरण घ्या, तुम्हाला खोकला, सर्दी किंवा काही आजार झाला की तुम्ही काय करता? डॉक्टरांकडे जाता. का जाता? तर बरे वाटावे म्हणून. म्हणून मग ही संकटे, अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय तरी केला पाहिजे की नाही? या आजच्या जगात उपाय तर खूप, ज्योतिषी हे करा ते करा, इकडे जावा तिकडे जावा असे सांगतील, पण तरीही मन शांत स्थिर होत नाही. गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की तुमचे प्रारब्ध कितीही खडतर असू द्या, फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. ते वाचण्याआधी दत्तगुरूंबरोबर बोला की स्वामी, आजपर्यंत षडविकारात अडकून तुमच्या सेवेपासून दूर राहिलो, आत्तापासूनच तुम्ही या देहाला सांभाळा, तुम्ही माझा योगक्षेम चालवा आणि गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. आणि बघा तुमच्या अडचणी, संकटे, चिंता कुठे गेली तुम्हाला समजणार नाही. नंतर जसजसे वाचन वाढत जाईल तसतसे स्वतः दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन सांगतील, दत्तधामाला जा, अक्कलकोटला जा. एकदा गुरु पकडला ना की सर्व ज्ञान होते आणि ते कायमस्वरूपी राहते. आता गुरुचरित्र वाचायचे कसे? प्राकृत म्हणजेच मराठी गुरुचरित्र मन लावून वाचले तरी प्रत्येक अध्यायात काय सांगितले आहे हे सहजच समजेल. सप्ताह करायचे एक वेगळेच फळ आहे, पण आपल्याला हळूहळू सर्व समजून घेऊन पुण्याच्या मार्गाला जायचं आहे. गुरुचरित्र वाचताना स्वामी महाराजांना तुमची जी इच्छा असेल ती बिनधास्त मनातल्या मनात सांगा आणि वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचायला घेतलेला अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोणाबरोबर बोलू नये, फोनकडे लक्ष देऊ नये. तसेच इतर साधे नियम गुरुचरित्र पुस्तकाच्या सुरुवातीलाच लिहिलेले आहेत. त्या नियमांचा जास्त बाऊ न करता पवित्र अंतःकरणाने आणि जसे होईल तसे भाव हा शुद्ध असायला पाहिजे. नाहीतर नियम कितीही पाळले आणि मनामध्ये भाव नाही आहे त्याला काही अर्थ उरत नाही. गुरुचरित्र वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्व संपन्न नव्या आयुष्याची सुरुवात करावी अशी विनंती. आता विसरा जे झाले ते आणि विचार करा स्वामींपर्यंत मी कसा पोहोचेन याचा. अर्थातच स्वामी तुम्हाला मदत करणारच, शेवटी आई आहे ती.
ती मदत करणारच. आता आपल्याला माहीतच आहे, गुरुचरित्र पारायणामध्ये, गुरुचरित्र ग्रंथामध्ये एकूण बावन्न अध्याय आहेत आणि एकूण बावन्न अध्यायांचे विविध प्रकारचे आणि वेगवेगळे असे फलश्रुती आपल्याला त्या अध्यायाच्या वाचनातून मिळत असते. तर ती आता आपण बघणार आहे. अध्याय पहिला जो आहे तो वाचन केल्याने नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. दुसरा अध्याय वाचल्याने कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. चौथा, स्त्री छळनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात आणि ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा, दैवी कोप दूर होतो व विद्या प्राप्ती होते. सातव्यामध्ये पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. आठव्यामध्ये बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. नवव्यामध्ये सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. दहाव्या अध्यायामध्ये नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. तसेच अध्याय अकराव्यामध्ये वाचादोष तसेच वेड नाहीसे होते. बाराव्यामध्ये संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय तेराव्यामध्ये सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. चौदामध्ये प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते. पंधराव्यामध्ये तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळाव्यामध्ये आदरणीयांची निंदा, अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतराव्यामध्ये ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अठराव्यामध्ये संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. एकोणवीसमध्ये भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, स्त्रीस्थळी यातर पुण्य लाभते. वीसमध्ये गुरुस्मरण करुणी मनी, पूजा करी व गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मा संबंध परिहरेल. अध्याय एकविसाव्यामध्ये मृत्युभयापासून मुक्तता होते. बावीसाव्यामध्ये वांझपण दूर होते, बाळंतिणीला चांगले दूध येते. तेवीसमध्ये पिशाचबाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. चोवीसमध्ये भ्रम वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीसाव्यामध्ये अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीसाव्यामध्ये शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय सत्तावीसमध्ये गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विज्ञानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अठ्ठावीसमध्ये वाईट कर्माचे दोष दूत होतात, सप्तस्त सापडतो. एकोणतीसमध्ये स्त्रीछलदोष, वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते.
अध्याय तिसवामध्ये कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय एकतीसवामध्ये पतीवर येणारे विघ्ने टळतात. बत्तीसमध्ये वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीसमध्ये वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीसमध्ये प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय पस्तीसमध्ये हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तीसमध्ये चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदोतीसमध्ये मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय अठ्ठावी अडोतीसमध्ये निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीसमध्ये सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीसमध्ये कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एकेचाळीसमध्ये सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीसमध्ये विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगाराला यश येते. त्रेचाळीसमध्ये गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. चौवेचाळीसमध्ये मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. पंचेचाळीसमध्ये कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. सेहेचाळीसमध्ये चित्ताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. सत्तेचाळीसमध्ये पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अठ्ठेचाळीसमध्ये गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळते. एकोणपन्नासमध्ये ती तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे नाश होतात. अध्याय पन्नासमध्ये ग्रंथिरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीरसुख लाभते. एकावन्नमध्ये सुखसमृद्धी व अंतिम मोक्षप्राप्ती होते. आणि शेवटचा म्हणजे अध्याय बावन्नवामध्ये श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. म्हणून आयुष्य एकदाच मिळालेलं आहे, समोरचा जन्म आहे नाही आहे माहिती नाही. स्वामींनी, गुरुमाऊलींनी आपल्याला इतका चांगला देह प्राप्त करून दिला आहे, तर त्या देहाचा आपल्याला योग्य प्रकारे वापर करायचा आहे. म्हणून आलो आहे इथे तर आपल्याला गुरूंना चरण शरण जाऊन आणि गुरूंची उपासना करायची आहे, गुरु श्री गुरुचरित्राचे पारायण करायचे आणि अनुभूती आणि अनुभव प्राप्त करून घेण्याचे आहे घ्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.